सर्व शेतकऱ्यांना मित्रांनो अत्यंत तातडीचा मेसेज आहे. आज रात्री 10 नंतर मध्यरात्री व 30 जुलै 2024 रोजी राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे, तर कोणत्या ठिकाणी पावसाची शक्यता कमी आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, आज रात्री 10 नंतर मध्यरात्री व 30 जुलै रोजी कोणत्या भागात पाऊस होणार ते मराठवाड्यापासून सुरुवात करू. आपण स्क्रीनवरती बघू शकताय, बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो भाग बदलत आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. परळी, केज, बीड या ठिकाणी लातूर, अहमदपूर, उदगीर, तुळजापूर, धाराशिव, कळंब, भूम, परांडा, वाशी या भागामध्ये मित्रांनो या तालुक्यांमध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर नांदेड, परभणी, हिंगोली, जिंतूर, जालना, छत्रपती संभाजीनगर, पैठण, गेवराई या भागामध्ये देखील मित्रांनो आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. एकंदरीत मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला भाग बदलत हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. जास्त काही पावसाची शक्यता या ठिकाणी मराठवाड्यामध्ये दिसत नाही मित्रांनो. तसेच या ठिकाणी जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये देखील हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. तर या ठिकाणी विदर्भामध्ये जर पाहिलं तर विदर्भामध्ये अकोला, अमरावती, नागपूर या भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी पावसाचा जोर आपल्याला कमी झालेला पाहायला मिळतोय. एकंदरीत विदर्भामध्ये देखील पावसाचा जोर आपल्याला कमी झालेला मित्रांनो पाहायला मिळत आहे. तसेच या ठिकाणी नाशिक, मनमाड, इगतपुरी या भागामध्ये देखील आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणे, पालघर या संपूर्ण कोकणपट्टीच्या भागामध्ये देखील पावसाची संततधार पाहायला मिळते. तर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या ठिकाणी नगर या जिल्ह्यामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. एकंदरीत संपूर्ण राज्याचा विचार केला मित्रांनो, त्या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्येच एकंदरीत पावसाचा जोर आपल्याला कमी झालेला पाहायला मिळतोय. मराठवाड्यामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय, तर कोकणपट्टीमध्ये पावसाची संततधार आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर विदर्भामध्ये पावसाचा जोर हा कमी झालेला आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील पावसाचा जोर कमी झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये अचानक बदल होत असतात मित्रांनो, आपण लगेचच या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.